नमस्कार मंडळी, तर आज आपण द्राक्षाचा एक आगळा वेगळा भन्नाट चवीचा चटपटीत पदार्थ बनवतोय. असा पदार्थ या अगोदर तुम्ही कधीही बघितला नसेल किंवा खाल्ला देखील नसेल. हा पदार्थ एकदा बनवला की फ्रीजमध्ये न ठेवता फ्रीज बाहेरही महिनाभर छान असा टिकतो, अजिबात खराब होत नाही, चवीलाही जबरदस्त. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी अर्धा किलो द्राक्ष घेतलेली आहेत. आता द्राक्ष आपल्याला खूप जास्त गोड घ्यायची नाहीये, तर आंबटच बघून घ्यायची आहे, म्हणजे आपला हा पदार्थ छान असा चटपटीत होईल. तर सर्वात अगोदर आपण हे द्राक्ष स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेऊया. तर अगोदर आपण हे द्राक्ष घडापासून मोकळे करून घेऊया. द्राक्ष आपली घडापासून मोकळी करून झाली की यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि हे द्राक्ष स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली द्राक्ष स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून झालेली आहेत, हे बघा. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालूया. त्याचबरोबर अर्धा चमचा बडीशेप यामध्ये घालायची आहे. याला चांगलं परतून घेऊया. जिरे आणि बडीशेप चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला द्राक्ष घालायची आहे. आता ही घातलेली द्राक्ष आपल्याला फोडणीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपली द्राक्ष फोडणीमध्ये चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की पाव चमचा हळद यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला 1 मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे द्राक्ष 2 ते 3 मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपले द्राक्ष वाफवून छान असे मौसूद झालेले आहेत. आता चमच्याच्या साहाय्याने हे द्राक्ष आपल्याला चांगले मॅश करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले द्राक्ष छान असे मॅश करून झालेले आहेत. हे बघा. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काळं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा चाट मसाला यामध्ये घालूया. आता घातलेलं सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. तर अर्धा किलो द्राक्ष आपण घेतली होती, त्यासाठी आपल्याला पाव किलो गूळ यामध्ये घालायचा आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हा गूळ चांगला वितळवून घ्यायचा आहे. तर गूळ इथे पूर्णपणे वितळलेला आहे आणि त्यामुळे हे मिश्रण असं पातळ झालंय. हे बघा. त्यानंतर यावर आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण 5 ते 6 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण असं घट्ट झालेलं आहे. हे बघा. तर आपली ही चटपटीत अशी चटणी तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. ही तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, फुलक्यांसोबत खाऊ शकता किंवा ब्रेडला लावून खाल्ली ना तरी सुद्धा खूप छान लागते. आपण आता हे मिश्रण थंड करून घेऊया. तर इथे आपली ही चटपटीत द्राक्षाची चटणी पूर्णपणे थंड झालेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता ही अशी घट्टही झाली आहे. हे बघा. ही चटणी थंड झाली की हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची. फ्रीज बाहेर जरी ठेवली तरी महिनाभर छान अशी टिकते, अजिबात खराब होत नाही. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.